महाशिवरात्रीचा देशभरामध्ये उत्सव दिसतोय, उत्साह दिसतोय. तर Mahashivaratri निमित्त काशी विश्वनाथ, महाकालेश्वर, भीमाशंकर आणि त्र्यंबकेश्वरमध्ये दर्शनासाठी मोठी गर्दी दिसून येते. मंदिरांवरती आकर्षक अशी विद्युत रोषणाई सुद्धा करण्यात आलेली आहे. पहाटेपासूनच शिवभक्तांच्या मंदिरात रांगाही दिसून येत आहेत. ही चार दृश्य आपण पाहतोय. काशी विश्वनाथ, महाकालेश्वर, भीमाशंकर आणि त्र्यंबकेश्वर मधून थेट दर्शन आपल्या साम टीव्हीच्या प्रेक्षकांसाठी. नेमकं त्या ठिकाणी कसा उत्साह आहे, कशी पूजा केली जाते आहे, आकर्षक रोषणाई कशी मंदिराला करण्यात आली आहे, हे सगळं तुम्ही साम टीव्हीवरती पाहू शकताय. तर भीमाशंकर ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी गर्दी केलेली आहे. रुद्राभिषेक करून महाशिवरात्र उत्सवाला सुरुवात झाली. Har Har Mahadev, ओम नमः शिवाय, बम बम बोले अशा नामस्मरणानं भीमाशंकर मंदिर परिसर दुमदुमलाय. भगवान शंकराचं दर्शन घेण्यासाठी भाविकांच्या मोठ्या रांगाही पाहायला मिळाल्या. भीमाशंकर हे पुणे जिल्ह्याच्या खेड तालुक्यात आहे आणि भारतातल्या 12 ज्योतिर्लिंगांपैकी 6वं ज्योतिर्लिंग म्हणून भीमाशंकरला ओळखलं जातं. थेट जाऊयात भीमाशंकर मंदिर प्रांगणात, तिथून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रोहिदास गाडगे यांनी.
महाशिवरात्रीचा उत्सव आहे आणि महादेवाची नगरी सजली आहे. संपूर्ण मंदिर परिसराला विविध फुलमाळांनी या ठिकाणी सजवण्यात आलेलं आहे. भीमाशंकरच्या देवस्थानच्या ठिकाणी महाशिवरात्रीची यात्रा सुरू आहे. भाविकांची गर्दी आहे. या गर्दीच्या अनुषंगाने देवस्थानच्या वतीने 2 दिवस मंदिर दर्शनासाठी खुलं करण्यात आलेले. भाविक भक्तांमध्ये एक वेगळा उत्साह आहे.
आज महाशिवरात्रीचा दिवस हा खूपच मोठा आहे, कारण महाशिवरात्रीसोबतच आज कुंभमेळ्याच्या स्नानाचाही शेवटचा दिवस असल्यामुळे हा छान योग जुळून आला. प्लस आपण मानतो ॲज अ हिंदू पौराणिक कथानुसार की हा निर्मिती आणि संवर्धनाचा दिवस आहे. शिवाय याच दिवशी भगवान शिवाने माता पार्वतीशी लग्न केलं होतं. सो निश्चितच हे खूप मोठं भाग्य समजते मी की यावेळी मी इथे उपस्थित आहे.
सुख समृद्धी लाभावी असं मागणं मागितलं आणि Mahashivaratri ही आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. शंकराचे भक्त हे पूर्ण महाराष्ट्रातनं आपल्या भीमाशंकर येथे येत असतात. भीमाशंकर हे एक 12 ज्योतिर्लिंगापैकी एक मोठं श्रद्धास्थान मानलं जातं. त्यामुळे इथे नतमस्तक व्हायला पूर्ण महाराष्ट्रातनं लोक येतात आणि तसंच नतमस्तक व्हायला आम्हीही इथे आलो आहोत आमच्या परिवारासोबत.
Mahashivaratri निमित्त हा उत्साह पाहायला मिळतोय, त्यामुळेच महादेव नगरी सजली आहे. भक्तांचा हा उत्साह द्विगुणित होताना या ठिकाणी पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नालिस्ट किरण काजळेसह मी रोहिदास गाडगे, Saam TV news, Bhimashankar, Pune.
तर मुंबईतही प्रसिद्ध बाबुलनाथ मंदिरात आज Mahashivaratri साजरा करण्यासाठी भाविकांनी गर्दी केली आहे. मध्यरात्री 12 वाजल्यापासूनच भाविकांनी दर्शनासाठी बाबुलनाथ मंदिरात रांगा लावल्या आहेत.
या ठिकाणचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे यांनी, पाहूयात.
आज Mahashivaratri निमित्ताने दर्शन घेण्यासाठी मोठ्या संख्येने भाविक शिवमंदिरामध्ये येत असतात. मुंबईतल्या प्रसिद्ध अशा या बाबुलनाथ मंदिरात आज महाशिवरात्रीच्या निमित्ताने दर्शनासाठी काल रात्री मध्यरात्रीपासूनच मोठ्या संख्येने गर्दी भाविकांनी केलेली आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी हे दर्शनासाठी भाविक आहेत ते आलेले आहेत. बाबुलनाथ मंदिर जे मुंबईतील प्रसिद्ध असं मंदिर आहे आणि या मंदिरात महाशिवरात्रीच्या निमित्ताने दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी भाविक जमलेले आहेत. भाविकांना योग्यरित्या दर्शन मिळावं यासाठी मंदिर प्रशासनातील कर्मचारी आहेत ते देखील या ठिकाणी भाविकांना सहजरित्या दर्शन मिळावं यासाठी काम करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. रात्री मध्यरात्रीपासूनच या ठिकाणी मुंबईतील या प्रसिद्ध बाबुलनाथ मंदिरात दर्शनासाठी भाविकांनी मोठी रांग लावलेली पाहायला मिळते. मोठ्या संख्येने भाविक आहेत ते दर्शनासाठी या ठिकाणी या प्रसिद्ध अशा या प्राचीन बाबुलनाथ मंदिरात आलेले पाहायला मिळत आहेत. सर्वांना योग्यरित्या दर्शन मिळावं यासाठी मंदिराचे प्रशासन आहे ते देखील योग्यरीतीने काळजी घेत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. रात्री मध्यरात्रीपासून या ठिकाणी हे भाविक या दर्शनासाठी महाशिवरात्रीच्या निमित्ताने मोठ्या संख्येने गर्दी केलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रोहित सह गिरीश कांबळे, Saam TV, Mumbai.
आणि यानंतर बुलेटिनमध्ये आपण Mahashivaratri निमित्तच्या सगळ्या बातम्यांचा वेगवान आढावा घेतोय. सुरुवात करूयात. वेरूळमधल्या श्री घृष्णेश्वर मंदिरात मध्यरात्रीपासूनच भक्तांनी दर्शनासाठी गर्दी केली आहे. देशभरात 12 ज्योतिर्लिंगांची यात्रा केल्यानंतर जोपर्यंत घृष्णेश्वर मंदिराचं दर्शन घेत नाहीत तोपर्यंत यात्रा पूर्ण होत नाही अशी आख्यायिका आहे. त्यामुळे देशभरात यात्रा करणारा प्रत्येक भाविक हा घृष्णेश्वर मंदिरात दर्शन घ्यायला येतोच. पहिले 11 ज्योतिर्लिंग हे उत्तरामुखी आहेत, तर घृष्णेश्वर मंदिर हे एकमेव पूर्वाभिमुख आहे. Mahashivaratri निमित्त त्र्यंबकेश्वर मंदिरात शिवभक्तांची मोठी गर्दी दिसून येते. दर्शनासाठी रात्रीपासूनच रांगा लागल्या आहेत. मराठवाड्यातील हिंगोली जिल्ह्यातल्या औंढा नागनाथ मंदिरात मध्यरात्रीपासूनच शिवभक्तांची गर्दी दिसून येते. औंढा नागनाथ संस्थानकडून शासकीय महापूजा संपन्न झाली आणि त्यानंतर भाविकांच्या दर्शनासाठी मंदिर खुलं करण्यात आलं. मंदिराच्या मुख्य भागावरती आकर्षक सजावट करण्यात आली आहे. Mahashivaratri निमित्त बीडमधील कंकालेश्वर मंदिरालाही आकर्षक विद्युत रोषणाई दिसली आहे. बीड शहराचं ग्रामदैवत असलेल्या कंकालेश्वर मंदिरात Mahashivaratri निमित्त यात्रा असते. केवळ बीडच नाही तर विविध ठिकाणाहून भाविक या ठिकाणी दर्शनासाठी न चुकता येतात.
अंबरनाथ इथल्या प्राचीन शिवमंदिरात लाखो भाविकांनी मध्यरात्रीपासून दर्शनासाठी गर्दी केली आहे. हे मंदिर प्राचीन असून 5 ते 6 लाख भाविक इथे दर्शनासाठी येतात. उल्हासनगर आणि अंबरनाथच्या मध्यावरती मोठी यात्राही सुरू झाली आहे. Mahashivaratri च्या निमित्तानं नागपूरच्या प्राचीन कल्याणेश्वर मंदिरात भाविकांनी मोठी गर्दी केल्याचं दिसून येत आहे. मध्यरात्रीच विधिवत पूजा झाल्यानंतर शिवमंदिर रुद्राभिषेक करून आता या ठिकाणी भाविकांना दर्शनासाठी मंदिर खुलं करण्यात आलंय. तर Mahashivaratri च्या बातम्यांचा आपण आढावा घेणार आहोतच, मात्र यानंतर आता आपण वळतोय शेतीमातीच्या बातम्यांकडे. ॲग्रोवन टॉप 10च्या माध्यमातून या सगळ्यांचा वेगवान आढावा घेऊयात.
फूलों का है कहना, एमिस्टार ही लेना.
Mahashivaratri निमित्त बाजारात खजूरच्या मागणीत वाढ झाली आहे, त्यामुळे त्याच्या दरात 15 ते 20% वाढ झाली आहे. खजुराची किंमत घाऊक बाजारात 80 ते 220 रुपये किलो आहे, तर सरासरी 150 रुपयांचा दर मिळतोय. खानदेशात हरभरा मळणी, ज्वारीची कापणी आणि अन्य शेतीकामांनाही वेग आलाय. पपई, केळी आणि अन्य पिकांच्या लागवडीची तयारी सुरू झाली आहे. पूर्व मशागत आणि अन्य कामही सुरू आहेत. रत्नागिरीत खरीपातील भात कापणीनंतर जमिनीच्या अंगभूत ओलाव्यावरती कुळीथ पिकाची लागवड मोठ्या प्रमाणावर केली जाते. 882.69 हेक्टर क्षेत्रावरती लागवड करण्यात आली आहे. तर कुळीथ किलोला 70 ते 80 रुपये दर मिळत असला तर यावर्षी 100 रुपये दर मिळेल अशी शक्यताही वर्तवली जाते. कुळीथ पीक तयार झाल्यामुळे काढणी सर्वत्र सुरू आहे. रत्नागिरीत हापूस आंबा स्थानिक बाजारात दाखल झालाय. हापूस आंब्याची रत्नागिरीच्या बाजारपेठेत फेब्रुवारी महिन्यातच आवक वाढली आहे. 1600 ते 2200 रुपये डझननं आंबा बाजारात विक्रीसाठी आलाय. केळीचा भाव प्रति क्विंटल 100 ते 200 रुपयांपर्यंत कमी झालाय. केळीच्या आवकेत काहीशी वाढही झाली आहे. तसंच कुंभमेळ्यासह Mahashivaratri निमित्त आलेली संपूर्ण मागणी पूर्ण झाली आहे, म्हणून केळी दरात किंचित घटही दिसतीये. सध्या बाजारात सरासरी 2000 ते 2100 रुपयांचा सरासरी दर केळीला मिळतोय. धुळ्यामध्ये शेतकऱ्यांची गहू आणि हरभरा काढणीची लगबग आता सुरू झाली आहे. हवामान बदलाचा फटका पिकांना बसतोय आणि त्यामुळेच काढणीला आलेला हरभरा पीक शेतकऱ्यांनी लवकरात लवकर काढण्यास सुरुवात केली आहे.
वाशिमच्या रिसोडच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये चियाची खरेदी सुरू झाली आहे. शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बाब आहे. रिसोड बाजारात पहिल्या दिवशीच 550 क्विंटल चिया पिकाची आवक झाली होती आणि यावेळी चियाला 10,500 ते 12,200 रुपये प्रति क्विंटल असा दर मिळाला. वाशिमच्या कारंजा कृषी उत्पन्न बाजार समितीत गव्हाची विक्रमी आवक झाली आहे. त्यामुळे आज शेतमालाचा निपटारा होण्यासाठीच गव्हाचा लिलाव पूर्णपणे बंद राहणार आहे. काल दिवसभरात कारंजा बाजार समितीत गव्हाची 9,000 क्विंटलची आवक झाली होती. दरम्यान गव्हाला 2,970 रुपयांचा उच्चांकी दर मिळाला. नाशिकच्या लासलगावसहच मनमाड बाजार समितीत कांद्याच्या दरात घसरण झाली आहे. गेल्या आठवड्यात कांद्याची आवक वाढली आहे आणि म्हणून दरात 700 ते 800 रुपयांनी घट झाली आहे. तसंच होळीपर्यंत दर तसेच राहण्याची शक्यताही व्यापाऱ्यांनी वर्तवली आहे. सध्या बाजारात 1 लाख गाठींच्या दरम्यान कापसाची आवक होतीये, तर दर पातळी बाजारभाव 6,800 ते 7,200 रुपयांच्या दरम्यान आहेत. बाजारातील कापसाची आवक यापुढच्या काळात कमी होईल असा अंदाज कापूस अभ्यासकांनी व्यक्त केलाय. आणि यानंतर मुंबईकरांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. मुंबईकरांना फेब्रुवारीमध्येच भयंकर उन्हाळ्याचा सामना करावा लागू शकतोय. 25 फेब्रुवारी म्हणजेच मंगळवार हा महिन्यातला सर्वाधिक उष्ण दिवस ठरलाय. मुंबईचा पारा 38.7 अंशांवरती पोहोचला होता. तर 8 वर्षांआधी फेब्रुवारी महिन्यात 38.2 अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंदवलं गेलं होतं. उन्हामुळे एकीकडे घाम तर दुसरीकडे प्रदूषणामुळे मुंबईकरांची चिडचिड वाढलेली आहे. दुपारी ऊन जास्त असल्यानंच त्या काळात बाहेर जाणं टाळण्याचं आवाहन आता आरोग्य तज्ज्ञ करतायत. दरम्यान महामुंबई परिसरात तापमान किती होतं आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. कर्जतमध्ये 39.2 अंश सेल्सिअस होतं, तर डोंबिवली आणि उल्हासनगरमध्ये 39 डिग्री सेल्सिअस इतकं तापमान होतं. मुंबईमध्ये नेरूळमध्ये 38.7 अंश सेल्सिअस तापमान होतं, तर पनवेल आणि पालघरमध्ये 38.6 अंश सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलं. नेमकं काळजी कशी घ्यायची पाहूयात. भरपूर पाणी आणि पाणीदार फळं खायची आहेत, ताक सरबत पीत राहायचंय, ताजं आणि हलकंच अन्न घ्यायचंय. सुती, मुलायम आणि सैल कपड्यांचा वापर जास्तीत जास्त करावा असं सुद्धा सांगण्यात येत आहे. तर घराबाहेर पडताना सनस्क्रीनचा वापर करायलाच हवा. आहार आणि व्यायामासोबतच पुरेशी झोप घेणंही आवश्यक आहे.
आणि यानंतर आता आपण वळतोय 36 जिल्हे 36 रिपोर्टरकडे. राज्यभरातील 36 जिल्ह्यांतील बातम्यांचा वेगवान आढावा. पुण्यात काही दिवसांपासून उन्हाच्या झळा तीव्र झाल्यामुळे धरणांतील पाण्याची मागणी वाढली आहे. डिंभे धरणातून उजव्या कालव्यातून पाणी सोडल्यानं आंबेगाव, शिरूर या तालुक्यांसहच 45 गावांतील शेतीच्या पाण्याचा प्रश्न आता सुटणार आहे. या परिसरातील शेतकऱ्यांनी समाधानही व्यक्त केलं आहे. पालघरच्या अनेक तालुक्यांमध्ये वीट व्यवसाय मोठ्या प्रमाणावरती सुरू आहे. बांधकाम क्षेत्रात वाढ झाल्यानं विटांच्या मागणीतही मोठी वाढ झाली आहे. मात्र या व्यवसायासोबतच वीटभट्टी कामगारांच्या समस्या दिवसेंदिवस गंभीर होत चालल्या आहेत. 1000 विटा तयार करण्यासाठी त्यांना केवळ 300 ते 500 रुपये मिळत आहेत. सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना 5,000च्या अनुदानाची अद्यापही प्रतीक्षा आहेच. शेतकऱ्यांनी ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण केली तरी सुद्धा आर्थिक मदतीच्या प्रतीक्षेत आहेत. शेतकऱ्यांना अनुदान मिळावं यासाठी जिल्हा प्रशासनानं राज्य सरकारकडे पाठपुरावा करावा अशी मागणी आता शेतकरी करतात. यवतमाळमध्ये सीसीआयनं कापूस खरेदी सुरू केली आहे. त्यातच कापसाचे दर पडल्यानं शेतकऱ्यांमध्ये भीती निर्माण झाली आहे. मोठ्या प्रमाणात कापूस विक्रीसाठी आणला जातोय. आपला नंबर रांगेत पुढे राहावा यासाठी यवतमाळ बाजार समितीत कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी रांगा लावल्या आहेत.